जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे घाटी मसाला घालून एकदम झणझणीत अशी गावरान चिकनची भाजी. आता तुम्हाला माहितीच आहे गटारी एकदम जवळ आलेली आहे आणि अशी झणझणीत चिकन गावरान चिकनची भाजी तर तुम्ही पाहालच. आता इथे मस्तपैकी चपात्या माझ्या जेठानीबाई ननंदबाई बनवत आहेत आणि मी आता मसाला तयार करून घेतलेलाच आहे. तर चला चिकनला आता फोडणी द्यायची आहे. आता चिकनला फोडणी थोड्या वेगळ्या पद्धतीने देणार आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये म्हणजे माझ्या ननंदबाईच इथे बनवत आहेत. तर एका पातेल्यामध्ये इथे तेल घातलेलं आहे. मस्तपैकी आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे फोडणीला. असा चेचलेला लसूणसुद्धा घालायचा आहे. तर तुम्ही कुकरपेक्षा जर अशी पातेल्यामध्ये फोडणी दिली, शिजवून घेतलं तर त्याची चव खूपच छान लागते, वेगळी लागते कुकरमध्ये शिजवल्यापेक्षा. तर आता आपण खूप सारा कांदा घालून घेऊया, कारण इथे हे गावरान चिकन 2.5 किलोचं आहे. म्हणून इथे मी मोठे मोठे 2 कांदे चिरलेले आहेत. आता चला मस्तपैकी चिकन मी 3-4 पाण्याने धुवून घेतलेला आहे, एकदम फ्रेश. आणि आता चिकन घालून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये वेगळं काही असं म्हणजे मी लसणाची फोडणी दिलेली आहे. याचं जर सूप आपण पिलं तर खूप टेस्टी लागेल जिरं लसणाच्या फोडणीचं. आता इथं हळद मीठ पण घातलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपलं चिकन काढून घेतलेलं आहे. त्याच पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. इथे मी मसाला तयार केला होता, त्याचा थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. वाटण करताना आलं लसूण वगैरे घातलेला आहे. इथे मी घाटी मसाला घातला आहे आमच्या घरचा. 4 चमचे घाटी मसाला, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे लाल मसाला. तर आणखीन तुम्ही मसाले घालू शकता आवडीनुसार. इथे मी चण्याचा कूट घातलेला आहे, एक छोटी वाटी. आता आपण सर्व काही मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आता जे खारं चिकन होतं ते आता आपल्याला घालून घ्यायचं आहे. बघा आता इथे एकदम फ्रेश अशी कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे चिकनमध्ये घालायकरता. तर हा झणझणीत रस्सा इतका भारी लागतो, तुम्ही नक्की अशा घाटी मसाल्यात काळ्या मसाल्यात करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग बनवाल ना या गटारीला. तर चला चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आता मस्तपैकी एकदा हलवून घेऊया. वा, खूप छान झालेला आहे आपला. मस्त उकळ फुटलेली आहे. आत्ता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मस्त तोंडाला पाणी आलंच असेल तुम्हाला रस्सा पाहून. तर चला, आता वाढायला सुरुवात करते मी. वा, हा मस्त झालेला आहे बघा. मस्त बाजरीची भाकर, नाही तर चपाती, भात, कांदा, लिंबू, एकच नंबर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त अशीच या गटारीला मी बनवली तशी भाजी बनवा. चला तर मग बाय बाय.